काही लोक फिल्टर फिल्ट ते काय ते आरो वगैरे बसून घेतात परंतु खऱ्या अर्थाने गरीब जनता जे काही दवाखाने भरते ते या पाण्यामुळे भरते लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही त्याच्यामुळे आजार वाढतात अशा अडचणींना लोकांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतंय आणि जे काही तीन हजार कोटीचा सा विकास सांगतात भडगावला मी मागेही सांगलं की भडगावला त्यांनी आतापर्यंत क्रीडा संकुल जे माझ्या काळातलं आपुल नव्हतं शेवटच्या टप्प्यात झालेलं होतं ते अजून झालेलं नाही पाचोऱ्यामध्ये आता ना त्यांनी क्रीडा संकुलचं काहीतरी भूमिपूजन केलं हे सगळं त्यांना या आचारसंहिता लागण्याच्या घाईघाईमध्ये सगळं सुस्त आहे मग क्रीडा संकुलचं भूमिपूजन करा कुठे कृषी भवनचं भूमिपूजन करा कुठे अमुक समाजाला मंगल कार्यालय द्या कुठे या समाजाला सभागृह द्या हे सगळे उद्योग जेव्हा नकारात्मक असं मतदारसंघामध्ये वातावरण झालं तेव्हा हे त्यांना सुचायला लागलं आहे परंतु यांना मी सांगू इच्छितो की यांनी जेव्हापासून खोके घेतले तेव्हापासून हे फक्त संरक्षणामध्ये फिरतायत पोलीस संरक्षणामध्ये हे गावोगावी जातात लोकांची चर्चा करतात परंतु लोकांच्या मूलभूत प्रश्न जाणून देखील सुद्धा ते सोडवण्यासाठी हे आमदार असमर्थ ठरलेले आहेत आता आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये कालच्या एका वृत्तपत्रामध्ये होतं की अनेक उमेदवारांना पोलीस संरक्षण देण्यात आलं त्यांच्यावर किती खर्च होणार आहे काय होणार आहे अशी टीका टिप्पणी देखील दे एका वृत्तपत्रामध्ये दे आली मला देखील पाच दिवसापूर्वी पोलीस सुरक्षा एक पोलीस कॉन्स्टेबल माझ्याकडे आला आणि म्हटला की मला तुमच्याकडे सुरक्षणासाठी दिलं आहे मी त्याला साफ सांगितलं की मला कुठल्याही सुरक्षेसाठी मला काही या मतदारसंघामध्ये भीती नाही मी जनतेमध्ये राहणारा ना माणूस आहे जनतेमध्ये सुखदुःखात वावरणारा माणूस आहे मला या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये काय महाराष्ट्रामध्ये संरक्षणाची गरज नाही आणि म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी संरक्षण नाकारलं त्याच लेखी माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये मा त्याची कॉपी आहे आणि आज सुद्धा आमदार एक पोलिसाची गाडी घेऊन मी तुम्हाला मागे सांगितलं वीस लाख रुपये खर्च तुमच्या आमच्या करातला पैसा या आमदारावर खर्च होतोय आज सुद्धा आमदार पोलीस सुरक्षणामध्ये मतं मागतायत याच्यावरून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे कि किती भीती आहे या लोकमानसांना कारण की जे काही खोके आहेत ते खोके सुरक्षणासाठी वापर म्हणजे सुरक्षणासाठी पोलीस आहेत का यांना सुरक्षणासाठी पोलीस आहेत मी त्यांना अनेक वेळा जाहीर मेळांमधून जाहीर सभांमधून सांगितलं की तुम्ही हे संरक्षण बाजूला करा लोकांना तुमच्यापर्यंत येऊ द्या लोकांच्या समस्या तुम्ही ऐका परंतु आमदार सध्या भित्रे झालेले आहेत ते बोलत म्हणजे फार घाबरलेले आहेत आणि अजून वीस तारखेनंतर जेव्हा तेवीसला निकाल लागेल तेव्हा तर ते, ते फारच हादरून गेलेले असतील गेल्या काही दिवसापासून या मतदारसंघामध्ये अनेक अफवा येत आहेत काही आमदारांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत काही दुसऱ्या उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाच्या वैशालीताई यांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत आणि ते तारखा देत आहेत ती पंधरा तारखेला भाऊ थांबणार आहेत आणि पाठिंबा देणार आहेत अमोल शिंदेचेही कार्यकर्ते तेच सांगतात आता मला एक सांगा चार तारीख ही माघारीची तारीख होती आता मला वाटतं वीस तारीख आजची बारा तारीख आली आता जवळपास मतदानाची वेळ आलेली आहे आता थांबण्याचा किंवा विड्रॉल करण्याची वेळ तर काही राहिलेली नाही परंतु लोकांमध्ये संभ्रम करण्याचा उद्योग हे जे दोन्ही पक्षवाले आहेत उभाटा आणि शिवसेना शिंदे गट आणि अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या वेगवेगळ्या अफवा वे पसरवण्याचं काम करतायत मला तिथे फोन येत आहेत की यांचे कार्यकर्ते या ठिकाणी असे बोलले या ठिकाणी अशी टिप्पणी केली या ठिकाणी वाटचा असं टाकलं मी आपल्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील सगळ्या कार्यकर्त्यांना आणि मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की असा कुठलाही विचार किंवा आमचा मनोदय या ठिकाणी कुठलाही नाही आम्ही परंपरागत जो आमचा मतदार कार्यकर्ता या मतदारसंघामध्ये राहिलेला आहे सगळा समावेशक सगळे समाज आमच्या सोबत या ठिकाणी मोठमोठ्या गावांमध्ये कुंपाव असेल नगरदेवळा असेल कसगाव असेल गोडगाव असेल वाडे असेल अनेक गावं पाचोरा बडगाव शहर असेल प्रचंड असा उत्साह आणि पाठिंबा आम्हाला जनतेतून या ठिकाणी सर्व समाजांचा मिळतो आहे आणि या सगळ्यांना माहिती आहे की माझे पारंपरिक मतं आणि मला मिळणारा उत्साह किंवा पाठिंबा याच्या माध्यमातून माझा विजयश्री आता हे कोणीही रोखू शकत नाही आणि म्हणून ह्या काहीतरी युक्त्या त्या अशा काहीतरी बोगस अफवा पसरवण्याचा उद्योग आपल्या माध्यमातून विरोधकांना सांगतो की त्यांनी या थांबवाव्या घटनेने दिलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही पद्धतीने ही निवडणूक होते आहे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शांततेने ही निवडणूकही पार पडावी आणि माझ्या हातामध्ये या मतदारसंघाची सूत्र आल्यानंतर मी आपल्याला कल्पना दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये चांगलं विजन घेऊन आम्ही या मतदारसंघामध्ये दोघं शहरांसह ग्रामीण भागामध्ये शुद्ध पाणी कसं पुरवता येईल किंवा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी कशा सोडवता येतील ठिबकचं अनुदान असेल शेतकऱ्याचं अनुदान असेल पीक विम्याचा प्रश्न असेल वेगवेगळे विषय घेऊन आम्ही लोकांमध्ये जातो आहोत आणि लोकांना माहिती आहे की आमदार फक्त खोटं बोलण्याचा उद्योग करतायत आणि नक्कीच ते गुंड पोसण्याचा उद्योग मागच्या काळामध्ये त्यांनी केला इतके दिवसापासून आपण बोलतो की अवैध धंदे बंद होत नाही अजूनही बंद होत नाही निवडणूक काय आहे तरी सुद्धा चक्री दारू सट्टा पत्ता सगळं चालू आहे रेती माफिया उद्योग चालू आहे मी रात्री उशिरापर्यंत बसलेलो होतो रात्री दीड वाजता एक टँक मोठा जो काय ट्रॉला इकडनं गेला म्हणजे आजही सगळं चालू आहे हे सगळं आमदारांच्या आशीर्वाद चालू आहे ते बंद करू शकत नाही कारण की त्यांचे कार्यकर्तेच आता त्यामध्ये आहेत आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगतो की आज सगळं वातावरण बघून आपण बघितलं की परवाच्या दिवशी आपले आदिवासी बांधवांचे एक कार्यकर्ते ज्यांनी नॉमिनेशन फॉर्म भरलेला होता त्या अक्षरभाई तडवी यांनी आदिवासी तडवी समाजाचा मला या ठिकाणी पाठिंबा दिला आज देखील आमचे मला दोन हजार नऊ मध्ये ज्यांनी सहकार्य केलं ते मनसेचे प्रमुख आपल्या मतदारसंघाचे आप अनिल वाघ या ठिकाणी आलेले आहेत ते आता आपल्याला या ठिकाणी बाईक देतील परंतु त्यांनी काहीतरी काल परवा व्यापारामध्ये सांगितलं की आता आपल्याला काय व्यापारी सुरक्षा व्यापारी मेळाव्यामध्ये हा आता हा केसाला धक्का लावणार नाही असं म्हणतात यांचे एकनाथ शिंदे तिकडे काहीतरी म्हणतात की यांच्या केसाला काही धक्का लागणार नाही तर मी काहीतरी म्हणजे आता कोण कोणाच्या केसाला धक्का लावतो काही नाही या महाराष्ट्रामध्ये शांतता आहे सगळं व्यवस्थित आहे परंतु वातावरण बिघडवण्याचं काम या या ठिकाणी सगळ्या ह्या लोकांकडून होत आहे मग ते आमदार असतील ते जबाबदारी घटनात्मक अशा पदावर आहेत आणि सरकार देखील त्यांचं होतं परंतु अशा या काळामध्ये आपण बघितलं असेल की या पाच लोकांमध्ये सुरक्षेची भावना फार मोठी प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे कल्या कॉल्यांमध्ये बेछूटपणे रेतीचे ट्रॅक्टर वाहतूक होतात बेभामपणे ते नशेमध्ये चालवतात काही नियंत्रण प्रशासनावर राहिलेलं नाही अशा अनेक गोष्टी मी मागच्या काळातही बोललो याच्या पुढे देखील बोलत राहील आज पत्रकार परिषद तर दोनच विषय होते एक विरोधकांनी चालवलेली काही खेळ आहे की भाऊ यांना पाठिंबा देणार त्यांना पाठिंबा देणार माझा कोणालाच ना पाठिंबा मा नाही मी आता जे सरकार बनणार आहे त्याला मी पाठिंबा देणार आहे महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि त्या सरकारला एक अपक्ष म्हणून माझा या ठिकाणी पाठिंबा राहील एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगतो विरोधकांनी अशा खोट्या अफआप सरकारचा उद्योग बंद करावेत ही देखील विनंती मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो आता आपले आमचे सहकारी जुने सहकारी मधल्या काळात ते वेगळ्या भूमिकेत होते परंतु आज आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे तर ते आता आपल्या मला संबोधित करतील आणि आपण सगळेजण उपस्थित झालेला दा, त्याबद्दल धन्यवाद पुढची प्रेस घ्या